पूण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना तरुण वयामध्ये आपले पती गमवावे लागले. दुर्दैवाने त्यांना परिस्थिती आल्यावर त्यांनी राज्यकारभार हातात घेतला. अनेक आक्रमणं त्यांच्या राज्यावरची त्यांनी परतावून लावली. एकदा पेशवा रघुनाथराव यांना होळकरांच्या राज्याचा आणि दौलतीचा लोभ सुटला. त्याने पेशवाईत होळकरांचे राज्य विलीन करण्यासाठी पन्नास हजाराची फौज घेऊन इंदोरवर चढाई केली. अहिल्यादेवी होळकर यांना हे कळताना त्यांना कळाल्या कळाल्या अहिल्यादेवी होळकरांनी त्यांना एक खलिता पाठवला. पेशवा रघुनाथराव इंदोरवर चाल करून येत आहेत कळल्यावर अहिल्यादेवींनी एक खलिता पाठवला, पत्र पाठवलं. त्यात त्यात त्या म्हणतात, आपण माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आलात, आमच्याकडील फितुरास गाठले, मला दुबळी समजलात की खुळी, दुःखात बुडालेल्यास अधिक बुडवावे हा तुमचा दुष्ट हेतू आहे. आता आपली गाठ रणांगणातच पडेल. माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हरले तर कीर्ती करून जाईल, पण आपण हरलात तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढाईच्या भरीस न पडाल तर बरे. मी अबला आहे असं समजू नका. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभे राहिले तर पेशव्यांना भारी पडेल. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचे नाव लावणार नाही. ही नगर जिल्ह्याची परंपरा आहे. त्या परंपरेचे तुम्ही पाईक आहात आणि म्हणून सगळ्यांच्या चढाया होतील तुमच्यावर, पेशव्यांच्याही चढाया होतील, पण तुम्ही चिंता करू नका. अहिल्यादेवी होळकरांचे उद्गार लक्षात ठेवा. हे स्फुल्लिंग, हे वीर वीरत्वाचं लक्षण, हे दिल्लीच्या समोर झुकायचं नाही, हे तत्व घेऊन आपली बाजू आज लढाई करते. त्याचंच स्फूर्ती आहे, त्याचीच त्यांचीच स्फूर्ती आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे.